नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. बऱ्याच वर्षानंतर पंढरपूर पंचायत समितीमध्ये आमसभा संपन्न झाली, परंतु ही आमसभा झाल्यापासून वेगवेगळ्या वादाला तोंड फुटल्याचं आढळून येत आहे. आमसभा झाल्यानंतर काही दिवसातच परिचारक समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर आमदार अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन परिचारक समर्थकावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले. त्यानंतर आता स्वतः आमदार समाधानदादा आवताडे यांचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, तेही पत्रकार परिषद घेतले. परंतु एकूणच आमसभा झाल्यापासून या आमसभेवरून जे वादंग उठलेलं आहे ते काय थांबायला तयार नाही. आपण आता जाणून घेऊया नेमकी आमदार समाधानदादा आवताडे यांच्या समर्थकांची भूमिका काय आहे ते. काय नाव आपलं?
दत्तात्रय काळे महाराज.
कशासाठी पत्रकार परिषद?
पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण आहे, काल माननीय जी माजी नगरसेवक किरणराजे घाडगे यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना माननीय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांच्यावर एकेरी भाषेचा उल्लेख करत किंवा तुमच्यात हिंमत असेल तर, तुमच्यात ह्याव असेल तर, अशा काही भाषा त्यांनी या ठिकाणी वापरलेल्या आहेत. एक लोकप्रतिनिधी असून जर या लोकप्रतिनिधींना जर अशी भाषा एक सामान्य माजी नगरसेवक जो आपल्या स्वतःच्या वार्डातून निवडून येऊ शकत नाहीत अशी भाषा त्यांनी काल वापरल्यामुळं आज ही पत्रकार परिषद आम्ही माननीय आमदार साहेब समर्थक म्हणून या ठिकाणी घेतलेली आहे.
आता काय मागणी काय आहे तुमची?
मागणी म्हणजे अशी वेगळी काय मागणी नाही. माननीय किरण घाडगेंना या ठिकाणी एकच आमचं सांगणं आहे की इथून पुढं तुम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर लोकप्रतिनिधींना, हा महाराष्ट्र हा आपला सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, लोकप्रतिनिधींना कसं बोलावं, लोकप्रतिनिधींना कुठल्या भाषेत बोलावं हे पहिलं तुम्ही शिकून घ्यावं. तुम्ही खूप माझ्यापेक्षा मोठे आहात, चळवळीत आहात, त्या सगळ्या गोष्टी आता गौण झालेल्या आहेत. कारण तुम्ही जो काल प्रकार केलेला आहे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून नाही. कारण लोकप्रतिनिधी हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी त्यांना मान असतं, त्याच्या भान राखून तर या ठिकाणी माननीय किरण घाडगेंनी या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं, पण त्यांनी बोललं नाही. भविष्यात त्यांच्याकडनं अशा चुका होऊ नये, अन्यथा जशाच तसं त्याच भाषेत उत्तर आम्हालाही द्यायला या ठिकाणी भाग पडतं. केवळ आमदार साहेबांची या ठिकाणी आम्हाला शिकवण आहे की एकेरी भाषेत टीका कोणी कोणावर करायची नाही, कोणी कोणाला जास्त वेगळ्या पद्धतीने बोलायचं नाही. म्हणून आम्ही आजही म्हणतोय, माननीय माजी नगरसेवक किरणराजे घाडगे यांनी जे काल वक्तव्य केलं हे पुन्हा होऊ नये.
या ठिकाणी आपल्यासोबत किरण घाडगे असू द्यात किंवा संदीप पांडे असू द्यात, यांच्यासोबत अतिशय मित्रत्वाचे संबंध असणारे आणि पंढरपूरच्या राजकारणातील एक उमदा व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते शंकरराव सुरवसे आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया त्यांची भूमिका काय आहे या संदर्भात. काय सांगाल?
साहेब, काल आपण बघितलं असेल की किरणराजजी घाडगे साहेबांनी जे आमदार साहेबांवर तुमच्यात हिंमत असेल तर वेगळी आमसभा पंढरपूर शहराकरता घेऊन दाखवा, ही जी भाषा वापरली, मुळात त्या भाषेचा पहिल्यांदा मी निषेध करतो. आपण चळवळीत काम करत असताना आपण एका लोकप्रतिनिधीला, ज्येष्ठ मोठ्या व्यक्तीला आपण मान सन्मान दिला पाहिजे. ही भाषा योग्य नाही याचा विसर त्यांना पडलेला आहे. मुळात आपण सुद्धा एका सभागृहाचं, नगरपालिकेच्या सभागृहाचं नेतृत्व सदस्यपद आपण भोगलेलं आहात. मग आपण त्या काळामध्ये किती काम आपल्या वॉर्डामध्ये केलं आणि त्याच्यानंतर आपण जर काम केलं नसेल तर आपल्याला जनता घरी बसवते. ही सरळ सरळ सोपं आहे. आमदार साहेबांनी काम केलं होतं म्हणून पंढरपूर शहरातल्या नागरिकांनी आमदार साहेबांना मताधिक्य दिलेलं आहे. हे मतमोजणीनं सिद्ध होत झालेलंच आहे. परंतु तुम्ही न काम केल्यामुळं तुम्हाला जनतेने घरी बसवलेलं आहे.
एकूणच कुणी काय भाषा वापरली, कुणी कशामुळं वाद निर्माण केले हा विषय थोडासा बाजूला ठेवला तर काल झालेली आमसभा ही नागरिकांच्या दृष्टीनं, पंढरपूर तालुक्यातील ग्रामस्थांच्या दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची आमसभा होती. त्यामुळं जनतेचे प्रश्न चारही आमदारांना समजले आणि एकूणच जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सुस्त झालेले अधिकारी आता जागे झालेले आहेत. परंतु आता आमसभेवरून उठणारं हे वादळ शांत झालं पाहिजे. जनतेची कामं कशी होतील याकडं सर्व नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.